भुदरगडमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे अभिनव उत्स्फूर्त स्वागत प्रभात फेरी शोभायात्रा व पारंपरिक वाद्यांच्या गजरात शाळा प्रवेश उन्हाळी सुट्टीनंतर आज गुरुवारी शाळेचा पहिला दिवस शाळांचे प्रांगण विद्यार्थ्यांच्या गर्दीनं फुलून गेलेलं शाळांमध्ये नवीन प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शिक्षक सकाळपासूनच लगबगीनं कामाला लागलेले चित्र सगळीकडे पाहायला मिळत होते भुदनगड तालुक्यातील सर्वच प्राथमिक माध्यमिक शाळांनी विविध उपक्रम राबवून आगळ्या वेगळ्या अशा अभिनव पद्धतीने नवीन विद्यार्थ्यांची उत्स्फूर्त स्वागत केले दरम्यान टिकेवाडी हायस्कूलमध्ये पारंपरिक भारतीय वेशभूषा परिधान करून विद्यार्थी आले होते आकर्षक वेशभूषेतील विद्यार्थ्यांची शोभायात्रा गावच्या मुख्य चौकातून शाळेपर्यंत काढण्यात आली यावेळी नवागत विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून व गुलाब पुष्प साखर पेढी वाटून उत्फुल्ल स्वागत करण्यात आले यावेळी मुख्याध्यापक ए जी देसाई शिक्षक ई पी पाटील एस एम पाटील डी एन गुरव विद्या पाटील व कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना स्वागत करत शुभेच्छा दिल्या आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली शाळा सुरू होणार म्हणून गेल्या तीन चार दिवसांपासून शिक्षकांनी शाळामध्ये उपस्थित राहून पूर्वतयारी करून घेतली होती शाळांच्या स्वच्छतेपासून ते रंगरंगोटी करून शाळा चकाचक केल्या होत्या प्रत्येक शाळेत पहिली पाचवी व वा आठवी वर्गात नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश होतो विद्यार्थ्यांना आपल्या नवीन शाळेची खूपच अपुरवाई वाटत असते आज सकाळी विद्यार्थी नवीन शाळेत गणवेश नवीन दप्तर व नवी कोरी पुस्तके घेऊन शाळेत दाखल झाले अनेकांना नवीन मित्रमैत्रिणी भेटल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शाळा शाळांतून जयत तयारी झाली होती काही शाळांनी या नवागत विद्यार्थ्यांना वाजत गाजत आणले काही शाळांनी विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी केली तर अनेक शाळांतून मुलांना गोडधोड खायला देऊन तोंड गोड केले अनेक शाळांतून सेल्फी पॉइंटद्वारे मुलांचे उत्स्फूर्त स्वागत केले तर काही शाळांतून रथ बैलगाडी सजवून पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांची चक्क गावातून शोभायात्रा काढली त्याला ढोल ताशा या पारंपरिक वाद्यांबरोबरच विद्यार्थ्यांच्या लेझिम पटकाने साथ दिली यावेळी गावचे सरपंच ग्रामपंचायत सदस्य सहकारी संस्थांचे पदाधिकारी पोलीस पाटील शाळा कमिटी सदस्य व गावातील मान्यवर मंडळ यामध्ये सहभागी झाल्याचे चित्र पाहायला मिळत होते अशा पद्धतीने शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद